नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही बघितलंच असेल की टायटल काय आहे आणि खरंच त्याचा रिझल्ट असा होतो का? अर्थातच होतो. तुम्हाला निसर्गानं दिलेल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या जर आपण फॉलो केल्या तर आपल्याला त्याचे खूप छान रिझल्ट तुम्हाला दिसायला लागतील. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, अत्यंत उपयुक्त आपल्या आपल्या किचनमध्ये असणारच हे सामान आहे, कुठेही जाण्याची गरज नाही आहे, सगळ्यांच्या घरात असतेच. आणि ही रेमेडी केल्यानंतर तुम्हाला जे रिझल्ट येणार आहेत ती तुम्हाला माझ्यासोबत शेअर करायची आहे. एकदम चांगल्या प्रतीचे रिझल्ट तुमच्यापर्यंत तुम्हाला येणार आहेत आणि तुम्हाला ही कमेंट करून मला सांगायचे आहे. माझं चॅनल हे नवीन आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक कमेंट नक्की करा. त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन तीन गोष्टी ज्या मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या चेहऱ्याची क्लेझिंग करून घ्यायची आहे, म्हणजेच आपला चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे. तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तुम्हाला दूध नसेल आवडेल ना आवडत तर तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तर मी इथं ना डीपमध्ये क्लीन होण्यासाठी आणि दुधाचा दूध जे आहे ना चेहऱ्यासाठी खूप उपयुक्त आहे, त्याच्यामुळे थोडंसं दूध घेऊन ना छान पद्धतीने माझा चेहरा जे आहे ते क्लीन करून घेते, कारण जी पण धूळ वगैरे असते ती छान पद्धतीने रिमूव्ह रिमूव्ह व्हावी त्याच्यासाठी ना मी थोडासा दुधाचा इथं वापर करते. बघा अशा पद्धतीने जे आहे ना मी माझी स्किन जी आहे ती क्लीन करून घेतलेली आहे छान पद्धतीने. तर चला आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण आता बघणार आहोत. इथं सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे बाऊल. त्यामध्ये ना अगदी चिमूटभर हळद मी घालते. ही हळद जी आहे माझ्याकडली ती एकदम ओरिजिनल हळद आहे, म्हणजे मी स्वतः घरी केलेली आहे, त्याच्यामुळं खूप छान पद्धतीने तिचे रिझल्ट आहेत. तुम्हाला अगदी चिमूटभरी जरी टाकली ना तरी तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळणार आहेत. तर इथे मी चिमूटभर हळद टाकून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला लागणार आहे तांदळाचं पीठ, जे मी इथे घेत आहे एक चमचा. तर छान पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. बघा तांदूळाच्या पीठ पिठाने जे आहे तुमची स्किन कितीही काळवटलेली असेल तरीही त्यांना खूप छान पद्धतीने तुमच्या स्किनला व्हाईट टोन मिळणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही ही जे रेमेडी मी सांगते ना ती एका दिवसाआड करा, त्यांनी इतके छान रिझल्ट तुम्हाला येणार आहे. तुमचे चेहरे वांग असतील किंवा खूप छान जर तुमची चे जे चेहरा जे असतो ना ते ढिला होत जातो वयानुसार, छान असा ढिला ढिला होत जातो. तर ते जर तुम्हाला मेंटेन करायचं असेल तर तुम्हाला तांदूळाचा उपयोग जो आहे ना तो तुमच्या चेहऱ्यासाठी करायचा आहे. तर मी एक चमचा इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे आहे त्रुटी. हो, त्रुटी जी आहे ना बघा अशा पद्धतीची त्रुटी आहे, अशा पद्धतीची ती दिसते.
ज्याला हिंदीमध्ये फिटकरी म्हणतात. आई बघा, अशा पद्धतीचा हा जो खडा असतो तो काही जास्त महागाचा नसतो, तुम्हाला कोणत्याही स्टोअरवर तो मिळतो. तुम्हाला तो घरी आणायचा आहे आणि याची ले अगणित फायदा आहे तुमच्या केसांसाठी, तुमच्या शरीरासाठी, तुमच्या स्किनसाठी खूप छान याचे रिझल्ट असतात. तुमची चेहरा कितीही लूज झालेला असेल तर त्याला जर त्याला जर टाईट करायचं असेल तर तुम्हाला तुरटीचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीने तुमचं जर सारखं तोंडातलं येत असेल तर तुम्हाला तुरटीच्या पाण्याने गुळणा करायचा आहे. थोडंसं गरम पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर तुरटी टाका आणि छान पद्धतीने तुम्ही त्याच्या गुळण्या करा, तुम्हाला लगेच रिझल्ट दिसून येतील. त्याच पद्धतीने जर सेविंग करताना कुठे रेझिल वगैरे लागली तर तुम्ही तुरटीचा त्याच्यासाठी उपयोग करू शकता. आणि एवढंच नाही तर तुरटी खूप छान त्याचे फायदे आहेत जे आपण कधीच यूज करत नाही. तर मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, मी याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामुळे ना मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. बघा, अगदी चिमूटभर आपल्याला इथं त्रुटी लागणार आहे, सॉरी तुरटीची पावडर लागणार आहे. तर या अशा पद्धतीने मी ही घरीच तयार केलेली आहे. तर ही कशा पद्धतीने तयार केलेली आहे मी याचा डिटेल म्हणजे माझी जी पहिला व्हिडिओ होता त्याच्यामध्ये मी सांगितले आहे, तरीसुद्धा तुम्हाला माहितीसाठी मी ही सांगत आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, काय करायचं आहे, त्रुटी जी आहे ना ती तव्यावर ठेवायची आहे. गरम तवा करायचा आहे, गॅसवर गरम तवा करा, त्याच्यावर त्रुटी ठेवा, छान त्याचं पाणी होतं आणि पाणी झाल्यानंतर ते एकदम छान पद्धतीने अशी पावडर त्याची तयार होते. तुम्हाला कुटण्याची गरज नाही आहे आणि एकदम छान उपयुक्त तुमच्या चेहऱ्याला लावण्यासाठी ही पावडर होते. जर तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त प्रमाणात पिंपल्स असतील तर त्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त ही रेमेडी आहे, ती तुम्हाला करायचीच आहे. तर त्यामध्ये आता मी घालते थोडंसं दूध जे की कच्चं आहे. बघा, एक चमच मी इथे घेतलेला आहे. तर ना मला इथे दोन चमचे दूध लागणार आहे. तर इथे मी दोन चमचे दूध टाकून घेतलं आहे. छान मिक्स करा. एकजीव झाल्यानंतर आपल्याला ही आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करून घ्यायची आहे. बघा, अत्यंत उपयुक्त आणि पिंपलसाठी खूप छान ही रेमेडी आहे. तुम्हाला ना खूप छान याचे रिझल्ट येतात. आणि आता आपण लगेच काय करणार आहे, अप्लाय करून घेणार आहे आपल्या स्किनवर. थोडीशी अशी लीक अशी झालेली आहे ती बघू शकता तुम्ही. ज्यात हळद आहे ना त्याच्यामुळे थोडंसं ना येलो कलर आलेला आहे. आता हे सगळे जे आहे ना ते मी सगळं घरीच, हळदसुद्धा घरचीच आहे किंवा तुरटीची जी पावडर असते ना तीसुद्धा मी छान पद्धतीने घरी तयार करून घेतली आहे. त्याच्यामुळं खूप छान याचे रिझल्ट आपल्या स्किनवर येत असतात. छान पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचे आहे.
बघा, ही जी त्रुटीची पावडर आहे ती एकदम सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची तुम्हाला जे आहे ना हानी होत नाही आणि तुमच्या चेहऱ्यावर असे चरचरती लागत नाही. तांदूळाचं पीठसुद्धा स्मूथ आहे, त्याच्यामुळे ते घट्ट बसतं. तर आपल्याला हे पंधरा मिनटं असंच ठेवून घ्यायचं आहे. पंधरा मिनटानंतर आपल्याला चेहरा धुवून टाकायचा आहे. तर चला भेटूया. तर बघा, पंधरा मिनटं झालेला आहे आणि आपला जो पॅक आहे तो छान पद्धतीने सुकला आहे. तर मी पटकन जाऊन आता धुवून येते आणि याचे रिझल्ट काय आहे हे तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, मी चेहरा धुवून आलेली आहे आणि खूप छान याचे रिझल्ट आहे. तुम्हाला तुमचा चेहरा एकदम ना असं चमकदार दिसेल आणि थोडंसं ना हळदीचा वापर केला आहे त्याच्यामुळे येलो टोन तुम्हाला दिसायला लागेल. तर छान पद्धतीने हलक्या हाताने आपल्या चेहऱ्याची तुम्ही मसाज करून घेऊ शकता आणि जेणेकरून ते हो नंतर तुम्हाला काय करायचं आहे, सनस्क्रीन आणि जे आहे ना मॉइश्चरायझर लावायचं आहे, जेणेकरून तुमच्या स्किनला एक प्रोटेक्शन मिळेल आणि तुमची स्किन अशी छान टवटवीत आणि चमकदार राहील. चला बाय. असे छोटे छोटे व्हिडिओ मी टाकत असते, त्याच्यामुळे माझा चॅनल शेवटपर्यंत नक्की बघा.